नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये आता जयंतचं खरं रूप जे आहे ते सर्वांसमोर येणार आहे. बापरे, किती करतात जयंतचा लोक तिरस्कार, आपण तर काय करणार, त्याचं मालिकेतील कॅरेक्टरच तसं आहे. लक्ष्मी निवास मालिकेत जयंत हा एक नकारात्मक आणि स्वार्थी स्वभावाचा व्यक्तिरेखा आहे, म्हणूनच आता प्रेक्षक त्याच्यावर तिरस्कार करतात. तो घरातील इतर सदस्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असतो किंवा त्यांच्या विरुद्ध कट रचण्याचा त्याचा कायमच प्रयत्न असतो. त्याचा स्वभाव, त्याच्या स्वार्थी आणि धूर्त वागणुकीमुळे तो अनेक प्रसंगात जे आहे ते खलनायकासारखा वाटतो. जयंतवर लोक तिरस्कार का करतात हे पाहूया आपण, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच अपडेट्स लवकरात लवकर मिळत राहतील. तर मित्रांनो, जयंत हा फक्त स्वतःच्या फायद्यासाठी विचार करतो आणि इतरांच्या भावनांची अजिबात पर्वा करत नाही. तो नेहमीच कुटुंबातील लोकांमध्ये गैरसमज निर्माण करून वाद वाढवत असतो. तो लोकांना मोहात पाडतो, खोटं बोलतो आणि त्यांचा गैरसमज घेतो. विशेषतः जान्हवी आणि इतर मुख्य व्यक्तिरेखांना तो खूप त्रास देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याला प्रेम, विश्वास आणि नाती यांची किंमत नाही आहे आणि म्हणूनच तो सतत इतरांना दुःख देतो. तो स्वतःला खूप शहाणा समजतो आणि इतरांना कमी लेखतो. त्याची भाषा आणि वागणूक अनेकदा अपमानास्पद असते. घरात आनंदी आणि सकारात्मक गोष्टींमध्ये अडथळे निर्माण करून तो सतत वातावरण तणावपूर्ण करतो. तुम्हाला वाटतं का की त्याचा कधीतरी बदल होईल आणि का तो कायम असाच राहील? त्याला इतरांचे यश सहन होत नाही, त्यामुळे तो त्यांना खाली खेचण्याचा प्रयत्न करतो. तो लोकांना विश्वासात घेतो आणि नंतर त्याच्या पाठीत खंजीर खुपसतो. त्याच्यावर कोणीही विश्वास ठेवू शकत नाही. तो मोठ्यांचा सन्मान करत नाही आणि त्यांचे निर्णय नेहमी आव्हानात आणतो. त्याने कितीही मोठी चूक केली तरी तो स्वीकारत नाही आणि नेहमी जबाबदारी दुसऱ्यांवर ढकलतो. तो लोकांच्या भावना जाणूनबुजून दुखावतो आणि त्यांना मानसिक त्रास देतो. तो लोकांच्या भावनांशी खेळतो. त्याच्या वाईट कृत्यामुळे कुटुंबाची समाजात बदनामी देखील होते आणि कुटुंबाच्या प्रतिष्ठेला धोका आणतो. पण तरीसुद्धा तो सुधरत नाही. तुमच्या मते जयंतला त्याच्या वाईट वागण्याची मोठी शिक्षा मिळायला पाहिजे का? हे नक्कीच लाईक आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की जयंतला शिक्षा भेटली पाहिजे की नाही. धन्यवाद.